नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मंगळवार विनायक चतुर्थी आहे. विनायक चतुर्थी मंगळवारी आल्याने अंगारक योग जुळून आला आहे. त्यामुळे आज आपल्याला गणेशाची मनोभावे पूजा करायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम गणपती बाप्पाच्या मूर्तीवर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्तीवर अभिषेक करताना 108 वेळा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर गणेशाची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे मुलांचं सर्व संकटांपासून रक्षण होतं आणि मुलांच्या स्मरणशक्तीमध्ये, बुद्धीमध्ये अनेक पटीने वाढ होते. त्यानंतर पाटावर थोड्या अक्षता ठेवा, त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि यावर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची आहे. आपण ही सर्व पूजा करत असताना एका बाजूला दिवाही चालू असावा. तुम्ही विड्यांच्या पानांचं सुद्धा आसन तयार करू शकता. त्यानंतर आता गणपती बाप्पाला आपण अष्टगंध लावून घेणार आहोत. त्यानंतर गणरायासाठी कापसाची वस्त्रमाळ बनवायची आहे. तुम्हाला बनवता येत नसेल तर तुम्ही बाजारातूनही विकत आणू शकता. तुमच्याकडे जर जानवं उपलब्ध झालं तर तुम्ही गणेशाला जानवंही घालू शकता. तर आमची गणेशाची मूर्ती छोटी असल्याने मी 5 मण्यांची वस्त्रमाळ तयार केली आहे. तुम्ही 11, 21 मण्यांचीही बनवू शकता. तर ही माळ गणरायाला अर्पण करूया. आता आपण बाप्पाला प्रिय असणारं जास्वंदाचं फूल वाहून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे 21 दुर्वांची जुडी गणरायाला अर्पण करावी. ही 21 दुर्वांची जुडी व्यवस्थित बांधून आणि धुवून घ्यायची आहे. त्यानंतर बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर तुमच्याकडे जर लाल रंगाची किंवा कुठलीही फळं असतील तर तुम्ही तीही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. पूजा झाल्यानंतर गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. अथर्व शीर्ष म्हणता येत नसेल तर मोबाईलवर लावून ऐकावं. तसेच त्याऐवजी तुम्ही गणपती स्तोत्रही म्हणू शकता. गणपती स्तोत्र हे छोटं आणि वाचण्यासाठी सोपं आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहीत असतील तर बाप्पाच्या 21 किंवा 108 नावांचा उच्चारही करायचा आहे. त्यानंतर घरातील सर्वांनी मिळून गणपतीची आरती करावी. ही आरती घरामध्ये सगळीकडे फिरवायची आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आरती झाल्यानंतर बाप्पाला धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अशा शुभ योगावर केली जाणारी सेवा पूजा ही लवकर फलदायी होते आणि प्रभावी ठरते. तुम्हाला दिवसभर काहीही करणं शक्य नाही झालं तर तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करावा किंवा गणेश मंदिरात जाऊन बाप्पाचं दर्शन घ्यावं. त्यानंतर संध्याकाळी सुद्धा गोडाचा नैवेद्य दाखवून आरती करावी. तर अशा प्रकारे माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.